ए पिलू, आला का बाळा तू? हा हा, आमची मिहू आली आज. मिहूचे पप्पा पण आले, मिहूची मम्मी पण आली. ये, ये. चला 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 चला, आप्पाची आवाज देत आहे, चला. हा.
चॉकलेट.
<laughs> आल्याबरोबर चॉकलेट चालू झालं.
पाय ना किती मोठे आणले आपण चॉकलेट, पाय ना.
चॉकलेट मागे किती मोठे आणले. <laughs> सगळं काढून आली तिचं. साफसफाई करता का बाई? ए मिहू, साफसफाई करता का तू? साफसफाई करता? हां. दादा पण आलेला आहे आज. वहिनींचं ऑफिस सुरू आहे, तर त्यामुळे ते रूममध्येच आहेत. तर आता 9 वाजून 20 मिनटं झालेले आहेत. तर बाळ बा, हे आमचं छोटंसं बाळ एक. मी हो, तू दिदी झाली, तू तर दिदी झाली आता. हा दिदी, हा बाळाला पाहायला चालतं ना? बाळ बाळ बाळ. हिला बाळाचा फोटो दाखवला ना, तर त्या दिवसपासून मस्त म्हणत आहे ती, मी दिदी, मी दिदी, बाळ बाळ, आहे ना ती. तर आज आईने नाश्त्यामध्ये बरबटीचे भजे, त्यानंतर मठ्ठा, पापड हे बनवलेलं आहे.
काका.
हां.
काका, मोठा
तू खाता का? तू खाता? हे घे, हे घे, हे घे. हां हां, खा बरं. हां हां, छान छान, हां छान छान लागते. हां, आई मस्त भजे काढत आहे इकडे. आणि आमच्या घरामध्ये बरबटीचे भजे सर्वांनाच खूप आवडतात.
तिकडच्या लोकांना बरबटी समजत नाही, चवळी म्हणते त्याला.
हां, चवळीचे डाळीचे भजे.
चवळीचे आपण बरबटी म्हणतो इकडे आपल्या विदर्भात.
हां, आमच्याकडे त्याला बरबटी म्हणतात त्याला, आहे ना? तिकडे मराठवाड्यात मला वाटते चवळी म्हणतात नाही?
ते लोक चवळी म्हणते.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवर. तर मंडळी, आज बाळ पूर्ण 5 दिवसाचं झालेलं आहे आणि त्यानिमित्त आज दीपालीच्या घरी बाळाची पाचीची पूजा ठेवलेली आहे. आणि तुम्ही विचार करत असाल की पाचीची पूजा कशाला म्हणतात, तर ज्यांना माहीत असेल त्यांना सांगायची गरज नाही आहे, पण ज्यांना माहीत नसेल, आमच्या इकडे बाळ 5 दिवसाचं झालं की पाचीची पूजा केली जाते आणि ती कशी केली जाते हे तुम्हाला मी दीपालीच्या घरी गेल्यावर दाखवणारच आहे. तर चला आता आम्ही लवकरच निघणार आहोत. माझी तयारी झालेली आहे आणि खाली सर्वजण तयारी करत आहेत. तर तुम्हाला तर मागच्या ब्लॉगमध्ये पाहायलाच मिळालेलं आहे की बाळाला भेटायला खूप सारे आमचे नातेवाईक आलेले आहेत, आणखीन पण खूप सारे येणार आहेत. पण आज बाळाचे मोठे पप्पा आलेले आहेत बाळाला भेटायला, त्यानंतर मोठी आई आलेली आहे आणि मोठी ताई पण आलेली आहे, म्हणजेच आपली लाडकी उर्वी. तर आता आम्ही निघत आहोत दीपालीच्या घरी जाण्यासाठी आणि तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला ते पूजा पण दाखवणार आणि तिथे गेल्यानंतर उर्वीची आणि बाळाची मजा पण तुम्हाला दाखवणारच आहे, कारण खूप मजा येणार आहे. आणि जेव्हापासून उर्वीने बाळाचा फोटो पाहिला ना तेव्हापासून ती मी दिदी मी दिदी मी दिदीच करत आहे. तर ती बाळाला भेटल्यावर तिची रिॲक्शन कशी राहणार आहे, ती काय काय करणार आहे, तर ते पण तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहे. तर चला मग फ्रेंड्स, आता जास्त इथं उशीर न करता आपण दीपालीच्या घरी जाऊया आणि तिथे काय काय होणार आहे ते तुम्हाला पुढे पाहायलाच मिळेल. उर्वी रेडी झालेली आहे आणि खूप छान दिसत आहे. हे उर्वी, बाळाला भेटायला जायचं आहे ना?
बाय बाय हाय कर हाय.
हां हां, बाळासाठी हाय, बाळासाठी उर्वीने गिफ्ट पण आणलेलं आहे.
बाळाला काय देशील तू गिफ्ट?
हां,
का ग मिहू?
ए मिहू, आजी काय म्हणताय?
बाळाला गिफ्ट देशील ना तू? बाळाला गिफ्ट.
हां,
बाळ कसं रडते? रडते बाळ
कसं लढते बाळ?
असं असं रडते,
असं असं लढते नाही बाळ?
असं असं रडते बाळ.
हां, तर इकडे आईची तर पण तयारी झालेली आहे. आणि दादा आणि वहिनी कुठे?
दादा दादा वर आहे, वहिनी तिकडे आहे.
हां, चला आता संध्याकाळचे 6:30 वाजलेले आहेत.
त्याची तयारी चालू आहे.
तर आता आम्ही थोड्याच वेळात निघणार आहोत इथून दीपालीच्या घरी जाण्यासाठी. तर उर्वीला तर खूपच घाई होत आहे बाळाला भेटण्याची. उर्वी बाहेर पण उभी आहे. हां, मग इथून तिथे जात आहे, तिथून बाहेर जात आहे. वाटच पाहत आहे सर्वांची, कधी येते कधी जातो आम्ही.
बूट आण ना तुझे बूट, चप्पल आण ना तुझी, घालून देतो ना मी. आण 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 चप्पल तुझी कुठं आहे?
जा लवकर, जा लवकर, चल चप्पल घालून घे तुझी, जा जा.
इकडेच आहे वाटते, या खुर्चीच्या जवळ आहे.
कुठे ठेवली वापस?
आणा ती इथं आहे ना, या खुर्चीच्या जवळ आहे ना, त्या खुर्ची जवळ आहे ना. आण असं चांगलं
चला, सगळ्यांची तयारी झालेली आहे आता आणि आता निघत आहोत आम्ही घरून दीपालीच्या घरी जाण्यासाठी.
वायरच्या पिशवीपेक्षा चांगली पिशवी चांगली कोणती?
अशी एखादी पॉलिथीन असेल तर कॅरी बॅग.
नाही, कॅरी बॅग नाही आहे अशी मोठी.
पप्पा आले, पप्पा येते.
नाही पप्पा आला ते ठेवले आल्या म्हणते मार्केटले.
कॅरी बॅग असेल तर.
चला बसा गाडीमध्ये लवकर लवकर.
तू जा ना, तू जा.
या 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 या, आम्ही तुमच्या पहिलेच आलो.
हा, तेच तर म्हणून राहिली.
ए मिहू.
बाळ कसं रडते, कसं कसं रडते म्हणते.
मिहू पण आली बाळाला भेटायला.
बाळ बाळ बघ बाळ, काकूच्यावर बाळ आहे ना.
हा बिट्टू.
वरती पाहत होती ना तू काकूला, वरती आहे का म्हणून.
जा जा
जा जा बाळ बाळ.
वरच पाहून राहिली काकू, म्हटलं की वर पाहिजे. वरतीच पाहत होती ते, तिला वाटलं वरतीच आहे का. ये ना ये.
कुठे गेली काकू, दिसलीच नाही.
मिहू बाळ बाळ बाळ.
बाळ.
बाळ जवळ बाळ दाखवता होता बाळ. घे तिला जवळ. जेवता का बाळाजवळ बसतं का तू? हा, बस ना बाळाजवळ बस. पाय घे म्हणाली. बाळ बघ बाळ.
आहे का?
बाळ पाहिलं कल्याणी. बाळ छोटस घे दे बघ करते बाळ.
अहो बाळ.
वा.
छान आहे ना मी बाळ.
कसं करतो तू? छान आहे ना बाळ?
बाप.
भारती कूलर लाव ना थोडा वेळ. कूलर लाव.
झोपलं मग बाळ मी.
बाळ झोपलंच असते बाई दिवसभर.
मिहू दीदी आली बाळाची.
सो क्यूट, मस्त म्हणते मिहू.
मन छान, मन छान.
छान आहे बाळ.
छान तुझ्यासारखं आहे तुझे बाळ दुसरं. है ना? कशा मी बाळ छान छान.
कूलर लाव म्हटलं. दीदीला गिफ्ट दे ना, तू आणलं ना बाळासाठी.
हो.
मिहू
मिहू
दे बरं बाळाचं खेळणं.
बाळाला, बाळाला गिफ्ट आणलं ना तू?
बाळाला काय गिफ्ट आणलं?
बाळाचं खेळणं दे बरं.
मिहू.
घे मिहू, बाळाला गिफ्ट दे तुझं. हे हे घे, दे बाळाला.
हा दे.
वेल.
अजून अजून.
हा हे घे, हे घे, दे बाळ. घे म्हणा बाळाला म्हणा घे.
हा.
खेळणार हा बाळ मग.
बाळाला पेढे देतं का? पेढे पेढे देतं का बाळाला? हे मामा आले मामा, हे मामा आले मामा, हे मामा आले.
ते सागर मामा आले.
हा मामा आले.
उठा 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 उठा.
हे घे, हे बाळाला पेढे दे ना, पेढे सगळ्यांना पेढे दे.
बापरे. उठा बाळा उठा उठा. असं आहे जर लहान झालं फायदा असा असं.
भारती आणि हे बाळाच्या
हा.
सगळ्यांना दे.
आईले दे.
सगळ्यांना दे. आधी बाळ नाही खात.
बाळले आजीला दे, आजीला, आजीला दे ना, आजीला.
बाळाला नाही चालत.
हा आजीला दे, मावशीला दे, मामाला दे.
हम्म.
आधी तू खा, आधी तू खा. तू दीदी झाली ना.
हा
हम्म.
सगळ्यांना दे. दे मी सगळ्यांना.
दे सगळ्यांना दे.
इकडे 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 ना.
मामाला दे ना, मामाला, मामाला आवाज दे, मामाला पेढा दे.
हो ना.
तो नाही घेऊ, तो हुष्ट आहे.
दुसरा दे. मराठी काय दोन दोन महिने.
हा याच्यातला दे मामाला, दे मामाला, याच्यातला दे ना.
2 महिन्याचं. मावशीला दे.
हो.
आजी.
आणि आता याच्यातला दे सगळ्यांना. दे सगळ्यांना.
सगळ्यांना.
हा, त्या मावशीला दे.
काकूला दे, काकूला. काकूला दे. काकू कुठे आहे आपली काकू?
कन्फ्युज करून राहिले हो तिले.
का कन्फ्यूज करत आहे तिला?
हा ना, एकेकाला दे बेटा.
काकालाच देते पहिले.
त्या मतानं कोणालाही दे.
हा देवा. हा, आता काकूला दे.
हा.
मग बरोबर मेन पर्सन
काका.
तू खा, तू खाल्लं का मी खाल्लं का सेमच आहे.
हा, उठा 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 उठा.
नाही, उठतच नाही ते.
तिच्या हिशोबाने उठणार ते.
उठ ना बरं.
झोपलेली राहते ती.
ए.
आप्पाजी त्या दिवशी
मी हो, मी हो, काकूला दे, काकूला दे.
तिचा
काकूला दे, काकूला.
काकूला दे, त्या मावशीला दे, मामाला दे, सगळ्यांना दे.
एक एक करून सांग तिला, कन्फ्युज
हे
आप्पाजीने किती
नको करू.
काकूला दे, काकूला दे बाळा.
हलवलं होतं ते आई, आपण किती हलवलं होतं?
हो, खूप हलवलं त्या दिवशी. आप्पा आले होते दवाखान्यात, आले होते तिला पाहायला.
हा हा.
आप्पाने एवढं हलवून तिने खलो खलो तरी नाही उठली.
तुम्ही मोठे झाले. मोठे बाबा. आजी, आजीला दे. आणि हे तू दीदी.
हे आजीला दे.
आजीला दे.
दीदी, आजीला दे.
हे आजीला दे.
बापरे, उठ ग.
काकाला तर दिलं.
उठा. बस झाली झोप, उठा उठा.
नाही उठत नाही ते. किती काही हलवशील तिले तरी नाही उठत. काका नाही, काका नाही खात ते, काकू खाते.
काकूला दे, काकूला.
अरे बापरे, आपण नंतर कट करू आहे ना.
ई, आली बाबडी.
बाळ कुठं आहे बे, बाळ? बाळ कुठं आहे आपलं?
ये ना तू, बस ना बाळाजवळ ये.
आपलं बाळ कुठं आहे?
ये माईकडे.
हा, बाळ मम्माने घेतलं
बाय.
उठो ना मग बाळाला.
बाळाला.
चल ये, थांब, याला साईडला ठेवतो.
बाळाला उठो बरं.
चल ये.
उठो बाळाला, उठो बाळाला. असं असं धरून करायचं हा. बाळ.
तुझ्यासारखं नाही छोटस,
बस बस.
छान छान.
तुझ्यासारखंच आहे छोटस.
बस झालं. असं कर बाळाला.
हा हा, बापा रे.
मी झालो ताई एवढ्याच वर्षी वयाची.
बस एवढाच होता मुन्ना.
हा.
2.5 किलोचा.
बरोबर.
हा, ताई एवढ्या वयाची होती.
हो ना, अडीच.
हा.
ताई आणि दादा.
2.5 वर्षाचीच बरोबर.
अडीच काय, 1.5च वर्षाची होती ताई.
1.5 वर्षाची होती. मग कशी बोलता येऊ तिला?
तुझं मस्त बोली ते.
हा, छोटस बाळ आहे ना बेबी, छोट बाळ आहे ना, छोट बाळा.
आणि तिले रेखा आंटी म्हणे ओ डोंबडे.
कोण?
कांचू. हा झाला तेव्हा हा असाच होता छोटासा मस्त.
बाळ सोय सोय, बाळ सोय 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 केली बाळाने.
5 पाऊंडचाच भरला होता मुन्ना. आणि कोणी त्याला मग हे असं हात नाही लावते माई कांचू कोणाला.
कसं सोय सोय केली मग बाळा? तसं नाही करू ना बाळा.
1.5च वर्षाची होती.
तुला देऊ.
ए मिहू, बाळाला पाहिलं?
हा. असंच असते.
ए पिल्लू, थांब ना मिहू, थांब थांब थांब, बाळ झोपलाय आता.
ते पेन, कागद, हे कापडपुडी, कोळसा असं असते ना, कोळशाचं काढत असते ना गहू.
ते बघ डॅडी काय करत आहे. हा, मी देते, मी देते.
गहून ठेवत असते ना ते.
थोडासा
कोळसाच पाहिजे. आता पेन पेनाही नसली इथे. बाई, कसं करू हो कल्याणी?
पानं सोडून नाही दिली मला घरी.
बस.
सोडूनच नाही आली बाळाला ती.
बाळाला सोडूनच नाही राहिली. अद्विक असाच करी त्या दिवशी कसा करी होती.
की रडणं पडणं चालू होतं.
रडणंही सुरू झालं.
हिच्या वेळेस कसं केलं त्याला रडणं
गाणं म्हण बरं, गाणं म्हण.
आणि इकडे पाचीची पूजा सुरू आहे. पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे कशी असते तर.
हात नाही लावायचा तसं, हा, जास्त बाळा.
चला ना.
येस.
हा.
मांडीवर.
अरे यार, गिर गया.
असं फेकू नाही ना मी.
असं फेकत नसते ना बाळा.
चल आपण हे बघू ना.
बाई घेऊ.
थांब, ये.
ऐकत नाही.
तसंही नाही आहे.
ते डॅडीनं घेतलं ना आता.
थांब ना, थांब ना, डोळ्यावर डॅडी घेते हा. मग अरे बाबा.
एकदम पक्के डोळे लावून ठेवले.
हम्म.
जरा
थांब ना, थांब ना, शोई शोई येईल ना ती, शोई.
हो, शोय शोय करते ना बाळ.
सोय सोय करते ना बाळा. गाणं म्हणतो, गाणं म्हणतो.
तिचा हात जरा हे करून घेतो का? हो.
हो.
आरामशीर, आरामशीर हा.
हळूहळू हा.
हळूहळू. अरे बस ना, किती पप्प्या घेता तिच्या.
बस ना आता, आता पप्पी नसते घेत बाळाला, बाऊ होते बरं मी.
लहान बाळाला त्रास होते बरं मी.
बाऊ होते बाळाला म्हणून आता नाही पप्पी घ्यायची. हं?
हा, ठीक आहे. ते डब्बल गेली पप्पी घ्यायला.
ते आता अरे बापरे, काय लावलं ग?
हे आदू आदू हे हे गुलाबी गुलाबी गाणं लावतो ना मी ये ना.
अरे बापरे, काय लावलं? बरं बरं, थांब थांब. हा, बस बस, दूर
लाता पाहिजे.
चल ना, माकड बघू आपण.
बस.
चल माकड, चल माकड बघू ना, माकड.
ते पा, ते पा, काय आलं बघ. बापरे, वाटलं नव्हतं मला हे अशी.
चल चल.
पाय ना.
हा,
नाही, माकड नाही बघू.
मला वाटलं एकदा पाहिन अशी हात लावेन आणि नाही होईन.
हाती हाती हाती.
तिच्या पायाच्या लाता जरा पाहिजे जरा.
हो हो,
ये ना गुलाबी शहरात.
हम्म.
असं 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 हलवा लागते.
हळूहळू हा.
नाही पाहिजे, घे, नाही पाहिजे, ते
हा
हा, हळू हळू हळू, हा हा.
नाही पाहिजे. थांब थांब, असं असं हलवा, असं हलवा लागते.
हे ठेवून दे, हा ठेवून दे. पाहिजे नाही ना तुला, तिथे ठेवून दे आजीजवळ.
ते बाळाचं म्हणून काही हलवा.
आजीला दे.
हा, दे दे दे, काहीच नाही पाहिजे आता तुला.
या बहीण लय जास्त वगैरे हे.
म्हटलं ना मी तुला पहिलेच म्हटलं होतं, हात लावून देशील की नाही मी आम्हाला.
उर्वी, उर्वी, आतू.
काय पाहायला चालली ना?
आता काय पाहिजे तिकडे?
काय ते आता.
काहीतरी पाहिजे ते.
हा, आत्याचा फोन आला. आत्या. हा ना, उर्वी गेली तिकडे फिरायला.
उर्वी इकडे ये, आत्या आली आत्या.
मिऊ आहे बघ आत्या.
दादा कुठं गेला म्हणजे? हे, आत्या आत्या बोल, आत्या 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 दिसली बाप्पा.
ते बघ आत्या बघ.
घे आत्या.
बाळ आत्या बाळ. हा.
जास्त खोल होते बरं हे.
माझ्यासारखं म्हणते.
हा.
मिळू सारखंच आहे हा.
झुला घेऊन आली.
ते जराही सोडत नाहीये ते.
ते पाहिलं, ते पाहिलं, पप्प्या घेऊन राहिली तिच्या.
अरे असं पाहिजे पाय.
बस दुरून ना मिऊ, बस ना. हा.
मी तिच्या पप्प्यात घेऊन राहिली.
मिऊ, एवढं नाही करायचं बाळा, बाळाला बाऊ होते मग.
हो नाही हो, तसं नाही करू.
भाऊ होते भाऊ बाळाला. छोटस बाळ आहे ते.
हा, तिच्यापेक्षा छोटं पाहिला ना म्हणून चालू आहे ते.
रडते कसं बाळ? बाळ रडते कसं?
आत्याला करून दाखव बरं.
आत्याला आत्याला सांग बरं, बाळ कसं रडते तर. हे बाळ रडते कसं तिला विचार.
हे बाळासाठी बघ मी किती सारे हे आणले, खेळणे आणले.
ते काढू नये, काढू नये मी हो, काढू नये.
ते धुवा लागते मी पहिले.
बाळाच्या दीदीने बाळासाठी खेळणे आणले, टेडी आणला.
मी हो बाळासाठी काय आणलं तू दाखव ना मग.
दाखव आत्याला, दाखव.
हे घे, दाखव दाखव आतुला.
दाखव आत्याला दाखव.
उर्वी, आतुला दाखव ना.
दाखव बरं आत्याला, दाखव काय काय आणलं.
एक छोटी आणि एक मोठी बसून द्यायचं बस आजूबाजूला.
बाजूला होऊन जातो म्हटलं.
हा ये ना इकडे.
आता काय
महालक्ष्म्या सप्टेंबर मध्ये आहे.
4-5 महिन्याची, 5 महिन्याची.
सप्टेंबर.
4-5 महिन्याची होती ते.
आई तिथं अगरबत्ती आहे का?
हा, 4-5 महिने.
तर ते पाचीची पूजा चालू आहे.
नाही नाही, माचीस आहे ना.
हो.
4-5 महिन्याची असताना ते याच्यात चालते का अशी
नाही
नाही.
पायावर?
नाही नाही,
नाही नाही, म्हणजे टोंगळ्यावर
असे दगडाच्या पाट्यावर असे पूर्ण पूजा मांडली जाते बाळाची.
टोंगळ्यावरही नाही येत. उबडी होते, उबडी होते.
उबडी होते ना.
हा, उबडी होते.
हे तिथं बापा आली ते मागे, मागे बघ, भिंतीवर बघ, पाल.
पाचव्या दिवशी अशी पूजा करत असते.
हा ना, पाचव्या दिवशी.
हा, ते
इकडून आली का तू आता?
आणि
कोणती देवी आहे ही?
ते वरती गेली ती.
हे सती देवी.
हा, तर हे पाचव्या दिवशी आहे ना एक असं पेपर
हो ना.
ते आपण म्हणतो ना सतीचं अक्षर बरम्याची अरे तर आज लिहितात ते मग सती माता.
ठेवा लागते. हो का? अच्छा. तर पेन आणि असा एक हे ठेवा लागते, पेपर ठेवा लागते कोरा.
हा, माय एक्झाम्पल पाहिजे जे नाही जरा.
हम्म.
आणि मग ते म्हणजे काय म्हणतो आपण ते हे ते काय म्हणतो आपण, हा, ते असं काहीतरी लिहितं
सतीचं अक्षर बरम्याची लिहितात ते आज.
नाही रे, लहानपणी मी आराम हे
वगैरे असते ते.
हम्म.
होतो.
हा, तर ती
सटवाई माता.
सगळंच असते ना सती मातेचं, दिवाणी पाहा लागत.
हा हा, फक्त बाळाला आहे ना दिवाने दाखवा लागत.
नाही ना, लहानपणी कसं होतं मामा मी.
हा
करंजी, हळद कुंकू सगळंच राहते त्याच्यात.
मग
हा, सर्वच ठेवावं लागते.
बाळ पाहतच नाही दिव्याला, डोळ्यात नाही उघडून राहिला.
तिथं पुढंच 50 रुपयाचा विकत भेटतो ना.
डोळेच नाही उघडून राहिलं बाळ.
मगापासून किती ट्राय करली मग हे बाळ डोळे उघडायची.
अशी पूजा मांडली जाते.
डोळेच नाही उघडत बाळ.
आमच्याकडे पाचव्या दिवसाचे खूप महत्त्व आहे या पूजेचं.
थोडा वेळ पहिले थोडा वेळ पहिले उघडले होते.
ते भूक लागली की मग थोडीशी डोळे उघडते, पाहते.
नाही, मग उघडले ती अशी उघडे कशी करायला ती प्रयत्न करायला ती आणि झोपून गेली अजून.
तिले पाया लागायला घेऊन घ्या, मग दिवा लावतो की नाही, मग चालत नाही.
हम्म.
या ना बाई पाय.
हा,
हा.
चला, तिले पाया लागवा लागल ना पहिले.
हा, कलर ते पाहायला.
हा, पाय लागून द्या पहिले.
2-4 दिवस झाले रे तिला फक्त.
हिला घे.
हा, पाय लागले की मग तो दिवा लावतो ना.
हा, पाचवी
हा, ये बेटा, जे जे करा.
जय जय.
चल, जे जे पाय ना, जे जे.
जय जय कर ना, जय जय मी हो.
असं कर ना, असं जय जय कर ना, जय जय कर ना.
ये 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 ये.
इले पाया लागू दे.
बरं काय आहे तिकडे आता? पाल आहे तिकडे.
तिले अंगारा लावा लागल, मग दिवा लावा लागल तो.
ये लवकर, चल हो लवकर इकडे.
कुठे गेला मेहो?
कुठे विचार बरं अद्विक.
दीदी कुठे आहे म्हणा दीदी?
पाल आली, आली पाल.
इकडे तिकडे फिरूनच राहिली मग.
दे बाई.
हे हे कापूर असं
हा
जय जय कर, जय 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 कर ना.
हा, मग
चालत नाही तिले.
हा.
भयानकच करत आहे.
थोडंसं टेकलं दिवा नाही.
बसतही नाही आहे ना ते मोबाईल पाहायचा इंटरेस्ट आहे तिला, काहीच नाही.
बस आता ठेव, आता दिवा लावतो मी. हा,
मी उन्हाचं आलोच नाही.
बाळाचं दर्शन झालेलं आहे.
काल मामाच्या साक्षगंधावरून आली आणि मग इकडे आली.
तर आता बाळाची आजी तो दिवा लावत आहे इकडे,
रोज नवे नवे बहाणे करून येते ते.
उठ उठ.
कारण या दिव्याला बाळाला पाहू देता येत नाही.
बाळ सोय सोयीच करते, सोय सोयीच करते बाळ. हे बाळ सोय सोय करते, सोय सोय.
तर बाळाला तिकडे नेलेलं आहे
बस बस बस.
रामशी
आणि इकडे दिवा लावलेला आहे.
काही बहाणे करून टच करायला पुरली
पाहिजे पाहिजे तिकडून.
तिला वाटतं कधी ते उठते आणि आपल्यासोबत खेळते.
बोलू
हा, त्यासाठी चालू आहे तिचं ते.
बस तेच आहे तिचं.
मी बाळ आहे बाळ.
हे सगळी अशी पूजा मांडायला लागते म्हटलं.
आई, फॅन बंद करू का 2 मिनिटं?
हा, एक मिनिट.
बदाम, खोबरं हे सगळं करायचं. ते काळा धागा वगैरे
आहे ना.
हो, आहे ना काळा धागा.
हो, प्रयत्न करते ना.
उठ ना, उठ ना बाळा.
उठवायचा प्रयत्न करते ते.
पण ते झोप आवरून नाही देऊन राहिले.
ना पप्पा आले, मोठे पप्पा आले, बाप्पा
हा.
हे कापूर घे, लागलं.
बाईचे.
तर अशा प्रकारची ही पूजा आहे पूर्ण मांडलेली
ओरडते कशी
लेकराला झोप जास्तच असते जरा.
इथे.
आई, मी का?
कोण आहे?
दगडाच्या पाट्यावर मांडतात ही पूजा.
घेतली का तिला कापूर?
कोणा तिकडे?